महाराष्ट्र राज्याच्या शालेय शिक्षण तसेच क्रीडा विभागाचा संच मान्यता संदर्भात पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन आदेश निर्गमित झाला, ज्या आदेशामुळे आर टी ई कायदा दोन हजार नऊला बाधा पोहोचणार होती. ज्या शाळांची पटसंख्या वीस किंवा वीसपेक्षा कमी असेल अशा शाळांना एक नियमित शिक्षक तसेच एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा बेरोजगार तरुणांना संधी दिली जाणार होती, ज्यामुळे राज्यातील मुलांच्या गुणात्मक शिक्षणाची खिल्ली उडवली जाणार आहे. ह्या अन्यायकारी धोरणाचा विरोध करण्यासाठी राज्यातील सर्व शिक्षकांच्या संघटना राज्यस्तरावर एकत्र येऊन विधानसभा निवडणुकाआधी दोन्ही अन्यायकारी आदेश रद्द करण्यासाठी एकतेची व्रजमूठ बांधून तयार आहेत. ह्याच आंदोलनाचा एक भाग म्हणून राज्यातील सर्व शिक्षक प्रशासनाच्या व्हॉट्सअप समूहात बाहेर पडून असहकार आंदोलन करत आहेत. यावेळी कास्ट्राईब शिक्षण संघटना नागपूर प्रबोध धोंगडे विभागीय अध्यक्ष, परसराम गोंडाने राज्य उपाध्यक्ष उपस्थित होते. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
शिक्षक एकता, शिक्षक एकता. नवीन शिक्षक संच मान्यता, नवीन शिक्षक संच मान्यता, कंत्राटी शिक्षक पदभरती, कंत्राटी शिक्षक पदभरती, शिक्षण सेवक पद, शिक्षण सेवक पद, जुनी पेन्शन लागू करा, जुनी पेन्शन, एकाच मिशन, एकाच मिशन. ऑनलाईन कामे, ऑनलाईन कामे. आम्हाला शिकवू द्या, शिकवू द्या, आम्हाला शिकवू द्या, शिकवू द्या. नवीन शिक्षक कंत्राटी पदभरती, शिक्षण सेवक पद.
शिक्षक एकता, शिक्षक एकता.
संच मान्यतेचा जी आर रद्द करा, संच मान्यतेचा जी आर रद्द करा. शिक्षण सेवक.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.